विठू माऊली गजर भक्तीचा.
हा कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठो.
सर्व जनता जनार्दनास कळवण्यात आनंद वाटतो की
तुझ्या दर्शनाला
श्री क्षेत्र बहादराबाद येथे अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तेहतीसावे अखंड हरिनाम सप्ताह संगीतमय रामकथा आज बुधवार दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत रसमूर्ती परमपूज्य श्री हरिदासजी महाराज श्रीधाम वृंदावन उत्तर प्रदेश यांची संगीतमय रामकथा रात्री साडेआठ ते साडे अकरा वाजेपर्यंत आयोजित केलेली आहे. तसेच बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर यांचे काल्याचे कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ बहादराबाद, ठिकाण हनुमान मंदिर बहादराबाद.
हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.